त्रिकोण मोजणे, बरोबर. आता त्रिकोणाच्या ज्या आकृत्या आहेत या वेगवेगळ्या प्रकारच्या येतात, ठीक आहे. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या आल्यानंतर कशा प्रकारे त्या आकृत्या मोजायच्या याचा ठोकताळा, ज्याला तुम्ही ट्रिक म्हणतात, बरोबर आहे का, त्या ट्रिक नुसार कशा प्रकारे मोजायच्या याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बरोबर आहे. याच्यामध्ये आकृती पाहायची आहे आणि या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर आपण त्रिकोण मोजणार. एक, दोन, तीन आणि चार. किती त्रिकोण आहेत? चारच आहेत का मग? नाही. हा एक त्रिकोण, बरोबर, हा एक त्रिकोण, बरोबर, हा दुसरा त्रिकोण, हा तिसरा, चौथा, हे चार झाले. त्याच्यानंतर बघा इथून हा एक झाला, बरोबर, किती झाले? पाच. इकडला एक सहा, पुन्हा हा तीन पर्यंतचा घेतला सात, इकडला तीन पर्यंतचा घेतला आठ, बरोबर. त्याच्यानंतर मधला घेतला नऊ आणि हा पूर्ण मोठा घेतला, किती झाले? दहा. पण असं जर मोजत बसलं तर काय होतं, आपल्याकडून एखादा त्रिकोण राहून जातो, बरोबर आहे की नाही? मग अशा वेळेला काय करायचे, आपण जो ठोकताळा सांगितलेला आहे की नाही, हा ठोकताळा फक्त आपल्या लक्षामध्ये ठेवायचा, ठीक आहे. अशा प्रकारची आकृती आली की काय करायचं, या प्रत्येक त्रिकोणाला हा जो पाया आहे याला काय करायचं, नंबर द्यायचे. किती त्रिकोण आहेत बघा, एक, दोन, तीन, चार. आणि या चारीची काय करायची, बेरीज करायची, तेवढे त्रिकोण म्हणायचे. याची बेरीज केली, एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि चार दहा, म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत, दहा त्रिकोण आहेत आणि हे पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे, ठीक आहे. आता बघा याच्यानंतर काय आहे, हा अशा प्रकारचे त्रिकोण असले की काय करायचे, त्रिकोणाला नंबर द्यायचे, ठीक आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच, बरोबर आहे. आता या सर्वांची काय करून घ्यायची, बेरीज करून घ्यायची. मग एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच बरोबर किती होतात, याची बेरीज किती झाली, पंधरा झाली. बघा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, म्हणजे या ठिकाणी पर्याय हा चार नंबरचा बरोबर राहणार आहे. आता हे त्रिकोण काय झालेलं आहे, फक्त आकृती तीच आहे, फक्त तिच्यामध्ये थोडासा बदल केलेला आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, तर ही आकृती जी आहे, ही आकृती हा एक त्रिकोण झाला, बरोबर आहे का. मग हा एक सोडून घ्यायचा आणि इकडला एक त्रिकोण सोडून घ्यायचा, मग इथं एक आणि इथं दोन, म्हणजे याचे किती झाले, तीन, दोन आणि एक मिळून झाले तीन, आणि इकडले एक आणि दोन मिळून होतात तीन. या दोन्हीची बेरीज करून घ्या, तीन आणि तीन सहा झाले, म्हणजे याच्यामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, ते आहेत सहा. मग आकृती बदलली म्हणजे ठोकताळा बदलला का? नाही. मग तो ठोकताळा लक्षात घ्यायचा आहे आपल्याला. फक्त काय करायचं आपल्याला, याचा ठोकताळा जो आहे तो फक्त लक्षात घ्यायचा, ठीक आहे. याच्या पुढचं बघू, आता याच्या अगोदर आपण काय केलं, याच्या अगोदर उभ्या ज्या रेषा आहेत उभ्या रेषेने त्रिकोण तयार झालेले हे आपण बघितलं. आता याच्यामध्ये काय करायचंय, तर याच्यामध्ये आपल्याला आडव्या रेषेने जे त्रिकोण तयार झालेले आहेत ते आपल्याला काय करायचे आहेत, मोजायचे. रेषा बघायच्या, ठीक आहे. रेषा कशा आहेत त्याच्यात, आडव्या रेषा आहेत. सरळ सरळ नंबर देऊन घेऊयात. बघा एक, दोन आणि तीन. किती नंबर दिले, तीन. मग तीन आलं म्हणजे तीनच त्रिकोण, म्हणजे किती झाले, तीनच त्रिकोण. कसे झाले बघा, आता समजावून सांगतो तुम्हाला. आता इकडे लक्ष द्या. आता हा पहिला त्रिकोण, ठीक आहे. हा काय आहे, हा पहिला त्रिकोण. आता दुसरा त्रिकोण बघा, दुसरा त्रिकोण कसा आहे रे, हा दुसरा त्रिकोण बघा इथून सुरू झाला आणि हा इथपर्यंत दुसरा त्रिकोण, बरोबर. आणि तिसरा त्रिकोण, तिसरा त्रिकोण इथूनच सुरू झाला आणि हा इथपर्यंत काय झाला, हा तिसरा त्रिकोण झाला, बरोबर आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर बघितलं तर दुसरा त्रिकोण होईल का याच्यामध्ये, होणार नाही. मग अशा वेळेला ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे आडव्या रेषा असतील त्यावेळेला काय करायचं, फक्त नंबर द्यायचे आणि जो शेवटचा नंबर येईल तेवढे त्रिकोण म्हणायचं. सोपं आहे का नाही, आहे का काही अवघड? काहीच नाही, फक्त समजून घ्यायचा. ठोकताळा पहिला वेगळा होता, हा वेगळा आहे. पहिल्यामध्ये काय होतं, उभ्या रेषा होत्या, बरोबर आहे का नाही. याच्यामध्ये काय आहे, आडव्या रेषा, लक्षात करायचं, ठीक आहे. याच्या पुढचं बघा, आता बघा एक, दोन, तीन, चार आणि पाच. किती त्रिकोण झाले, पाच. सोपं आहे उत्तर. मग पाच हा पर्याय इथं आहे. आहे का काय अवघड? दोन प्रकारचे आकृत्या झाल्या, समजल्या का? ठीक आहे. आता पुढं, आता इथे किती त्रिकोण असतील ठिकाणी असं मोजलं. हा पहिला त्रिकोण, बरोबर, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा, बरोबर बरोबर. त्याच्यानंतर हा पूर्ण जो आहे तो पाचवा, म्हणजे त्रिकोण किती झाले, पाच त्रिकोण झाले. आता याचा ठोकताळा सांगतो एक, हा कसा मोजायचा, ठीक आहे. आता या त्रिकोणामध्ये किती आकृती आहेत रे, या त्रिकोणामध्ये मला सांग, ही मोठा जो त्रिकोण आहे याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत, किती त्रिकोण आहे रे, एकच आहे, एक लिहून घ्यायचा, घेतला का, त्याला गुणिले चार करायचं, गुणिले चार अधिक एक करायचं. बघा बरं का, जेवढे मध्ये त्रिकोण आहेत का तेवढं पहिल्यांदा लिहून घ्यायचे, गुणिले चार करायचं आणि अधिक एक करायचं.
समजलं का? आता दुसरे गणित आपण घेऊ, त्यावेळेला तुम्हाला समजतील. ठीक आहे. आता इथं किती आलं? पाच आलं. बघा, चार एक चार, चार अधिक एक पाच. मग याचं उत्तर किती आलं? पाच. हा ठोकताळा लिहून घ्या. असे ज्या वेळेला आकृती असेल त्यावेळेला हा मधले जेवढे त्रिकोण आहेत तेवढी संख्या पहिल्यांदा लिहून घ्यायची, त्यानंतर त्याला गुणिले चार करायचं, अधिक एक करायचं आणि या सर्वांचं उदाहरण सोडवायचं, जे उत्तर येतं तेवढे याचे त्रिकोण आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा, आता अशाच प्रकारचं एक दुसरं गणित बघू. ठीक आहे. आता हे गणित आहे, इथलं बघा, ठोकताळा लक्षात ठेवायचा, मोजत बसायचं नाही. एखादा हुकला चुकला की गणित चुकलं बघा, बरोबर आहे का? आता ठोकताळा काय म्हणताय? मोठा त्रिकोण बघा पहिल्यांदा, त्याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत रे? दोन. पहिल्यांदा दोन लिहून घेऊया. त्याच्यानंतर त्याला गुणिले काय करायचं? चार करायचं, अधिक एक करायचं, बरोबर. चार दोन्ही आठ आणि एक आलं की नऊ उत्तर. ठोकताळा लक्षात ठेवा, बरोबर का? ठोकताळा लक्षात ठेवायचा. नऊ उत्तर आलं, नऊ इथं आहे. आता या अशाच प्रकारचं बघा, हा एक त्रिकोण आहे. ठीक आहे. याच्यामध्ये हा एक त्रिकोण आहे, याच्यामध्ये हा एक त्रिकोण आहे आणि याच्यामध्ये हा एक त्रिकोण आहे. चला, मध्ये आकृत्या किती आहेत? एक दोन तीन. मग तीन लिहून घेतलं, गुणिले चार केलं, अधिक एक केलं, बरोबर. किती सोपं आहे बघा, किती सोपं आहे. काय करायचं? मध्ये तीन आहे, तीन गुणिले चार बारा, बारा आणि एक तेरा. आता बघा फॉर्म्युला, याच्यामध्ये उभी पण रेषा आहे आणि आडवी पण रेषा आहे. हा एक, बरोबर का? हा दोन तीन चार, बरोबर, चार झाले. त्याच्यानंतर हा पाच, पुन्हा हा हा दोन्हीचा मिळून एक सहा, पुन्हा हा या दोन्हीचा मिळून सात, या दोन्हीचा मिळून आठ, बरोबर का? हा एक नऊ आणि हा एक दहा. वा वा, काय सोपं वाटलं हो, लय सोपं आहे की नाही? मोजल्यावर सोपं आहे की नाही? आता दुसरा सांगतो फॉर्म्युला, फॉर्म्युला बघू. ठीक आहे. पहिल्या फॉर्म्युल्यामध्ये काय केलं आपण? नंबर दिले, मोजले, एक दोन तीन चार. पहिलाच फॉर्म्युला वापरायचा हो, बरोबर का? ही चार आणि पुन्हा एक दोन तीन चार. फक्त काय केलं इथं, मधल्या रेषेमुळं वरी हा जो पाया आहे हा वरी झाला आणि हा पाया, हे दोन पाया झाले. ठीक आहे, बरोबर आहे का? दोन्हीला नंबर दिले आपण, पहिले एकालाच नंबर देत होतो, इथं काय केलं, दोन्हीला नंबर दिले. ठीक आहे. याची बेरीज करा, किती झाली? दहा. याची बेरीज करा, किती झाली? दहा आणि दहा किती झाली हो? वीस. मग वीस पुढचं घ्या, मग चला पाया आपण बघू कुठं कुठं आहे पाया. बघा हा एक पाया आहे, इथं एक पाया आहे आणि खालचा एक पाया आहे, बरोबर आहे. हा एक पाया आहे, ठीक आहे, बरोबर आहे का? आता काय करायचं, नंबर देऊन घ्यायचे, एक दोन तीन, पुन्हा एक दोन, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा. समजलं? नंबर दिले, समजलं? आता काय करायचंय, यांची बेरीज करून घेऊयात. एक आणि दोन, तीन आणि तीन सहा, म्हणजे इथं सहा त्रिकोण आले बघा, बरोबर आहे का? इथं किती आले, सहा त्रिकोण आले. याच्यानंतर इथं बघा एक आणि दोन मिळून होतात तीन त्रिकोण, तीन त्रिकोण झाले, बरोबर का? आणि इथं सहा सत्त बेचाळीस म्हणजे इथं एकवीस. आता काय करायची, या तिन्हीची बेरीज करून घ्यायची. मग तिन्हीची बेरीज म्हणजे सहा अधिक तीन अधिक एकवीस बरोबर आलं तीस. म्हणजे या त्रिकोणामध्ये एकूण त्रिकोण किती आहेत, तीस त्रिकोण आहेत आणि हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. आता याच्यामध्ये काय करायचंय, पाया बघायचा सगळ्यात अगोदर. हा पाया आहे, हा इथं आहे, इथं आहे आणि इथं आहे, बरोबर. पायाला नंबर देऊन घेऊयात, एक दोन तीन चार. पुन्हा इथं नंबर देऊन घेऊ, एक दोन तीन चार. पुन्हा इथं एक दोन तीन चार, इथं पण एक दोन तीन चार दिलं. आता सगळ्याची बेरीज करून घेऊ, चार पंचे वीस म्हणजे दहा अधिक इथं दहा अधिक दहा अधिक हे दहा, बरोबर का? दहा आणि दहा वीस, वीस आणि दहा तीस आणि दहा, टोटल त्रिकोण किती आले इथं, चाळीस त्रिकोण आले. कसं आहे ठोकताळा समजून घ्या, बरोबर आहे. उभ्या रेषा आहेत, आडव्या रेषा आहेत. एक लक्षात ठेवायचा, हा पाया महत्वाचा आहे बरं का, हा पाया महत्वाचा आहे. हे रेषा बघायच्या, नंबर द्यायचे, ठीक आहे. ज्या वेळेला अशा प्रकारच्या आकृत्या असतील त्यावेळेला काय करायचं, प्रत्येक त्रिकोणाला नंबर देऊन घ्यायचे, बरोबर. एक दोन तीन चार, एकूण त्रिकोण आले चार आणि त्याला फक्त गुणिले दोन करायचं, चार दोन्ही आठ आलं आणि आठ उत्तर हे इथं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे असल्यानंतर नंबर देऊन घ्यायचं. हा ठोकताळा वेगळा, बरोबर. तिरकस रेषा, चौकोन, याच्यामध्ये काय करायचं, नंबर देऊन घ्यायचे आणि शेवटचा जो नंबर आहे त्याची दुप्पट करायची, ठीक आहे. एक दोन तीन चार पाच सहा, मग सहा गुणिले दोन बरोबर आलं बारा आणि बारा हे उत्तर पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे.
आता हे एक दोन तीन चार, ठीक आहे. मग याला चार गुणिले दोन बरोबर किती झाले याच्यात? मग याच्यात पण आठच होतील, याच्यात पण आठच होतील. ठीक आहे, बरोबर आहे. मग आठ त्रिक चोवीस म्हणले तुम्ही, पण चुकलं. कसं चुकलं सांगतो. आता याच्यामध्ये इथं जे आहे का, हा इथून हा असा एक त्रिकोण होतो का? हा पकडला का तुम्ही? पकडला का? नाही पकडला. मग त्याच्यासाठी ट्रिक काय आहे बघा. आता सोपी पद्धत एकदम. हे आले का? इथं आठ आले, इथं आठ आले, इथं आठ आले. ठीक आहे. आता पुढे बघा काय करायचं आहे, सोपं आहे एकदम. आता याच्यामध्ये उभ्या रेषा आहेत की नाही, या उभ्या रेषा, आता हा चौकोन झाला, हा चौकोन झाला, हे मध्ये जे उभ्या रेषा आहेत की नाही, या ठिकाणी केंद्रबिंदू किती आहेत बघा. इथं किती आहे? दोन रेषा एकत्र आलेल्या, इथं एक आहे की नाही, पुन्हा इथे एक आहे, पुन्हा इथे एक आहे, पुन्हा इथे एक आहे. किती आहे तो? अधिक चार करा, चोवीस अधिक चार किती आले हो? किती आले हो? झालं अठ्ठावीस. सोपं आहे का? सोपं आहे का? आता असं जे गणित तुम्हाला देतो, ठीक आहे. आहे एक दोन तीन चार पाच पाच, ठीक आहे, ओके. आता बघा याच्यामध्ये एकूण त्रिकोण किती? आता बघा प्रत्येक चौकोनामध्ये याच्यामध्ये किती आहेत? आठ आहेत, बरोबर. याच्यामध्ये आठ आहेत, याच्यात आठ आहेत, याच्यात आठ आहे, याच्यात आठ आहे, याच्यात आठ आहे. ठीक आहे, समजलं ना? कसं आलं? एक दोन तीन चार, मग चार गुणिले दोन बरोबर आठ आलं. ठीक आहे, प्रत्येकात आठ आठ आले. त्याच्यानंतर काय करायचं? हे झाल्यानंतर आपल्याला काढायचं, इकडली रेष सोडली, इकडली रेष सोडली, त्याच्यानंतर उभ्या रेषा या ठिकाणी आडव्या रेषा आणि उभी रेष कुठं चिटकलेले बघायचं, त्याचा केंद्रबिंदू काढायचा. ठीक आहे, हा एक आहे, बघा हा एक आहे, दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा. मग आता या ठिकाणी काय करायचं, हे दहा आले. ठीक आहे, हे आले दहा आणि आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ म्हणजे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस. मग अठ्ठेचाळीस अधिक दहा म्हणजे या ठिकाणी जे त्रिकोण आले ते आलेले आहेत अठ्ठावन्न. किती सोपे, सोपं आहे की नाही? फक्त याच्यामध्ये इकडला चौकोन सोडला, इकडला चौकोन, इथून काय करायचं, तिरकस रेषा आणि उभ्या रेषा जिथं एकत्र आल्यात ते मोजायचं.